नमस्कार, balvishwa Marathi BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण सहा महिन्यापेक्षा मोठ्या बाळाचं वजन पटकन वाढवणारी अतिशय क्रीमी, टेस्टी आणि झटपट बनेल अशी एक रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी तुम्ही सहा महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला देऊ शकता. वळूया रेसिपीकडे. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे चार ते पाच चमचे नाचणी. बऱ्याच वेळा तुमच्या कमेंट्स येतात की उन्हाळ्यामध्ये बाळाला नाचणी देणं योग्य आहे का, देऊ शकतो का? तर यावरती आपला एक डिटेल व्हिडिओ आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि ठरवू शकता की बाळाला उन्हाळ्यामध्ये नाचणी देणं हे किती फायदेशीर ठरू शकतं. ही नाचणी आपल्याला दोन ते तीन वेळा जोपर्यंत हे पाणी व्यवस्थित स्वच्छ येत नाही, क्लिअर होत नाही तोपर्यंत धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला रात्रभर भिजत घालायची आहे. रात्रभर नसेल तरी कमीत कमी पाच ते सहा तास तुम्हाला ही नाचणी भिजवून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला ही भिजलेली जी नाचणी आहे ही मी आता एका ब्लेंडरच्या जारमध्ये घालून घेणार आहे. याची आपल्याला छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे किंवा मिक्सरमध्येही बारीक करून घ्यायची आहे. यामध्ये लागलं तर आणखी पाणी तुम्ही ऍड करू शकता. ही बारीक व्हायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे थोडा जास्त वेळ मिक्सर तुम्हाला चालवावा लागेल, पण ही छान अशी तुम्हाला स्मूथली ब्लेंड करून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता आपले हे जे नाचणी आहे ही छान अशी बारीक झालेली आहे. याची जी वरची टरफल आहे ती बारीक होत नाही, ती बाजूला काढण्यासाठी आपण ही जी काही नाचणीचं पाणी आपण बनवून घेतलेलं आहे तर हे गाळून घेणार आहोत. मी इथे चहाच्या गाळणीमधून हे गाळून घेणार आहे, जेणेकरून ही जी टरफल आहे ती सगळी बाजूला होतील आणि व्यवस्थित असं नाचणीचं पाणी किंवा पेज निघायला मदत होईल. तुम्ही ते पाहू शकता छान असं आपलं हे नाचणीचं जे पाणी आहे तयार झालेलं आहे. यामध्ये मी आता एक चमचा टाकलेली आहे गुळाची पावडर. बाळ एक वर्षापेक्षा मोठा असेल तर तुम्ही साखरेचा सुद्धा वापर करू शकता. आणि आपल्याला आता हे साधारणतः दोन ते तीन मिनिट गॅसवरती अगदी लो फ्लेमवरती सतत हलवत तुम्हाला हे शिजवायचे आहे. तुम्ही थोड्या वेळाने पाहू शकता हे अगदी दाटसर असं याचं हे मिश्रण बनतं. जर तुम्ही हे हलवलं नाही तर यामध्ये गुठळ्या होऊ शकतात आणि त्या ते फोडण्यासाठी परत जास्त कष्ट घ्यावे लागतात. त्यामुळे कंटिन्यू हलवत तुम्हाला हे दोन ते तीन मिनिट तरी शिजवून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करण्यासाठी त्यानंतर मी थोडंसं दूध ऍड केलेलं आहे, पण लक्षात ठेवा की दूध ऍड केल्यानंतर तुम्हाला गॅस बंद करायचा आहे, कारण आपण इथे गुळाचा वापर केलेला आहे. गुळ आणि दूध एकत्र आले की फाटू शकतात, त्यामुळे गॅस बंद करून दूध हे छान यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशी ही झटपट आपली नाचणीची खीर तयार झालेली आहे. फ्लेवरसाठी तुम्ही थोडीसं इलायची वगैरे यामध्ये टाकू शकता. मी इथे एक चमचा मध घातलेला आहे. मधाचा वापर तुम्हाला एक वर्षापेक्षा मोठ्या बाळासाठी करायचा आहे. जे बाळ एक वर्षापेक्षा लहान आहे त्यांच्यासाठी तुम्ही थोडंसं तूप यामध्ये घालू शकता आणि ते बाळाला सर्व करू शकता. तर अशी ही झटपट आपली नाचणीची अतिशय क्रीमी, टेस्टी, बाळाचं वजन वाढवणारी खीर तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी जरूर सांगा, जरूर ट्राय करा. Thank you.